नमस्कार मैत्रिणींनो, आज रविवार आहे. आज मस्त असा झणझणीत चिकनचा रस्सा बनवायचा आहे. तर गावाकडच्या पद्धतीने रस्सा कसा बनवायचा ते पाहू. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर एक किलो चिकन घेतलेलं आहे, ते आपण पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. गडबड करायची नाही, एकदम स्वच्छ चिकन धुवून घ्यायचं आहे. आणि चिकन धुवून झाल्यानंतर आपण गावाकडच्या पद्धतीचा मसाला बनवायचा आहे. तर आपल्याला मसाल्याला लागणार आहे कांदा, लसूण, आलं आणि खोबरं. खोबरं आणि कांदा आपल्याला तेलामध्ये भाजायचा आहे आणि त्याची प्युरी करून घ्यायची आहे. त्यामध्ये टॅमॅटो ॲड करू शकता आपण. तेल तापवत ठेवलेलं आहे, त्यामध्ये चिकनला मीठ आणि हळद लावून आपण वाफवून घ्यायचं आहे. आणि वाफवून घेतल्यानंतर त्यामध्ये आपली घरगुती चटणी जेवढी आपल्याला पाहिजे तेवढी घालू शकता. चवीनुसार तुमच्या आवडीने केवढी घालायची आहे. कोणाला तिखट आवडतं, कोणाला आळणी आवडतं. त्यामध्ये प्युरी आपण बनवून घेतलेली आहे, ती प्युरी पण घालायची आहे. आणि ही प्युरी आपल्या चिकनला मस्त अशी मिक्स झाली पाहिजे. आणि मिक्स हलवून बरोबर मिक्स करून त्याला मंद आचेवर तेल सुटेपर्यंत भाजायचे आहे. गावाकडल्या बायका गडबड करतात, सासरे मामांजी जेवायला आले, सासूबाई दंगा करायला लागल्या, मिस्टर जेवायला आले, अशा करतात आणि लगेचच पाणी ओतून त्या रिकाम्या होतात. तर तसं नाही करायचं, तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. तर आता कलर कसा दिसतोय बघा. आणि नंतर आपण तेल सुटेपर्यंत भाजलं तर किती छान दिसतं ते तुम्ही बघू शकता. तर आपण ह्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर बघा तेल सुटायला लागलेलं आहे हळूहळू. एक पाच मिनटं आपण त्याला भाजून घेतलं. पाच मिनटं वेळ दिला तर चिकनचा रस्सा खूप छान होतो. तर आता आपलं तेल सुटलेलं आहे. तर बघा तुम्ही तेल सुटल्यावर किती छान दिसते गिरवी, बघू शकता तुम्ही. हलवून घ्यायचं आहे मस्त असं. आणि आपण हलवल्यावर त्यामध्ये गरम पाणी ओतायचं आहे. तुम्ही गार पाणी घालायचं नाही. गडबडीने आपण गावाकडं कसं करतो, गार पाणी घालतो. तर गार पाणी घालायचं नाही आहे, आपण गरम पाणीच घालायचं आहे. जेवढं मला हवं तेवढं मी घालतो आणि तुम्हाला जेवढं हवं आहे रस्सा तेवढा बनवा. हवा आहे तेवढा बनवाय सांगितलं म्हणून घागर बरं ओतू नका पाणी, तर तेवढंच लिमिटेड करा. एक किलोच्या मानाने जेवढा त्याला हे होईल तेवढाच करा. मला जेवढं हवं तेवढं मी पाणी घातलेलं आहे. तर असा रस्सा करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की रस्सा कसा झाला आहे. मैत्रिणींनो, तुम्ही माझे व्हिडिओ बघता पण मला कमेंटमध्ये काहीच सांगत नाही, तर प्लीज सांगत जावा की रस्सा कसा झाला आहे. ताई मी तुमच्याप्रमाणे करून बघितला आहे आणि कसा झाला आहे तो मला नक्की सांगा. तर आपल्याला जर सुकं बनवायचं असेल चिकनचं तर त्यामध्ये शिजत ठेवायचं नाही, आपण पाणी ओतल्यानंतर लगेच काढून घ्यायचं आहे चिकन. बघा कसा कट आलेला आहे मस्त असा, अगदी हॉटेलप्रमाणे होतो आपला रस्सा. हे चिकन काढून घ्यायचं आहे, जास्त वेळ शिजत ठेवायचं नाही आपल्याला. तर मी हे चिकन मला सुकं बनवायसाठी काढून घेतो आहे. सगळं मटण काढून घेतल्यानंतर मस्तपैकी उकळी द्यायची. एक पाच ते सहा मिनटं आपला रस्सा शिजत ठेवायचा आहे. मैत्रिणींनो, गावाकडच्या पद्धतीने म्हणजे मसाले गावाकडच्या पद्धतीने यात वापरलेले आहेत. तर रेडी आहे आपला गावाकडचा चिकनचा रस्सा. एकदा नक्की करून पहा. आवडला तर कमेंटमध्ये नक्की सांगा रस्सा कसा झालेला आहे. शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनेलला. धन्यवाद. रस्सा कसा झालेला आहे ते नक्की सांगा. धन्यवाद मैत्रिणींनो.